अकोटात श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी दरवर्षीप्रमाणे कावड यात्रेला भव्य शोभायात्रा निघाली आहे. यामध्ये अठ्ठावीस मंडळ सहभागी झाले होते. जल्लोषपूर्ण वातावरणात अकोट येथील कावड महोत्सव साजरा करण्यात आला. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी अकोट शहरातील सर्वच कावड मंडळ रविवारी दुपारीच पूर्णा नदीचे पवित्र जल आपल्या कळशीत आणण्यासाठी अनवाणी पायाने निघत असतात. यानंतर रात्री उशिरा पुन्हा परतीचा प्रवास सुरू असतो. सोमवारी सकाळी शहराच्या सीमेवर दाखल होऊन शिवभक्त कावड बांधणीला सुरुवात करतात. अकोटमधील प्रसिद्ध कावड यात्रा महोत्सवासाठी पोलीस प्रशासनाद्वारे सोमवारी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यंदा कावड शोभायात्रेत अठ्ठावीस मंडळाचा सहभाग घेतला असून ठिकठिकाणी पालखीचे स्वागतासह शिवभक्तांसाठी फराळाचे स्टॉल व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कावड यात्रा मार्गावरील अकोला नाका ते तपेश्वरी मंदिरापर्यंत कावड यात्रा पूर्ण केली व जलाभिषेक केला. कावड यात्रा सकाळी सात वाजता अकोला नाका येथून सुरुवात झाली व रात्री दहा वाजेपर्यंत तपेश्वरी महादेवावर जलाभिषेक करून आपापल्या ठिकाणी मंडळे परतली. अकोला नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुढे जवाहरनगर मार्ग, सोनू चौक, नगरसिंग महाराज रोड, यात्रा चौक, कालंका माता चौक, सोमवार वेस, बळीराम चौक, पान अटाई, आंबोडी वेस, रामटेकपुरा, शौकत अली चौक, जयस्तंभ चौक, सियाराम शोरूमपासून टाकपुरा आणि यानंतर तपेश्वरी महादेव मंदिर येथे महादेवाला जलाभिषेक करून कावड महोत्सवाचा समारोह होणार आहे. कावड यात्रेमध्ये हनुमानजीची भव्य प्रतिकृती, बालिकांचे मलखांब प्रात्यक्षिक, भव्य मोर, साधू, कालंका देवीचा अवतार, महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांचा फाशीचा देवता, विधानभवनाची प्रतिकृती, सामाजिक संदेश देणारे पोस्टर्स, महादेवाची वेशभूषा साकारलेले युवक, महाराष्ट्रीयन वारकऱ्यांची प्रतिकृती, संत गजानन महाराज व विठोबांची तसेच अनेक संतांच्या प्रतिकृती कावडीवर लावण्यात आल्या होत्या.